सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे उत्तर Pune जिल्ह्यातल्या घोड नदीला पूर आला. घोड नदी धोकादायक पातळीवरून वाहते. घोड नदीवरचा चांडोह लाखनगाव इथला पूल पाण्याखाली गेल्यानं बेल्हे जेजुरी महामार्गावरची वाहतूक आता ठप्प झाली. पुराच्या पाण्यानं पुलाचा काही भाग देखील तुटल्याचं आता समोर आलंय. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सध्या संततधार पाऊस पडतो आणि या पावसामुळे उत्तर Pune जिल्ह्यातल्या घोड नदीला पूर आल्याचं पाहायला मिळतंय. घोड नदी सध्या धोकादायक पातळीवरून वाहते. दरम्यान या नदीवरच्या पुलाचा काही भाग सुद्धा तुटल्याची माहिती आता समोर येते. या सर्व पूर परिस्थितीचा बेल्हे जेजुरी महामार्गावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुळे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातही पावसाची दमदार बॅटिंग सुरू असून घोड नदीला पूर आलेला आहे. मी सध्या घोड नदीवरती आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता घोड नदी ही खरं तर धोकादायक पातळीवरनं वाहत असून बेल्हा जेजुरी महामार्ग हा पाण्याखाली गेलेला आहे. लाखनगाव चांडो या ठिकाणचा हा पूल आहे. हा पूल पाण्याखाली गेल्याने या ठिकाणची वाहतूक ही खरं तर बंद करण्यात आलेली आहे. अद्यापही या परिसरात पावसाची संततधार सुरू आहे. मात्र पावसाचं प्रमाण हे थोडं कमी झाल्याने खरं तर नदीत जे काही पाण्याचा विसर्ग केला जात आहे धरणातनं तो सुद्धा कमी केलेला आहे. मात्र अद्यापही खरं तर नदीचे पाणी पातळी आहे त्याच स्थितीत आहे. आपण घोड नदीचा जर विचार केला तर याच घोड नदीला पारगाव या ठिकाणी मीना नदी मिळते आणि या दोनही नद्यांचे पाणी या ठिकाणावरनं वाहत असते. त्यामुळे सध्या या ठिकाणी पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. प्रशासनाकडनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नागरिकांनी धोकादायक ठिकाणावरनं प्रवास करणं टाळावं आणि प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचे असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.
Zee चोवीस तास.